चार लाख सोळा हजार किमतीचे चोवीस मोबाईल सदर बाजार पोलिसांनी केले जप्त. सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीमध्ये विविध शासकीय कार्यालये तसेच मोठ्या प्रमाणात बाजारपेठा आहेत. याकरिता पोलीस ठाणे हद्दीमध्ये ग्रामीण भागातून तसेच शहर परिसरातून अनेक लोक येतात. त्यांच्या कामाच्या ओघात तसेच गडबडीमध्ये अनेकांचे मोबाईल पडून गहाळ झालेले आहेत. सदरचा मोबाईलचा शोध घेण्याकरिता माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांच्या आदेशान्वये सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल चारशे एकवीस रफिक इनामदार यांना आदेशित केले होते. पोलीस हेड कॉन्स्टेबल चारशे एकवीस रफिक इनामदार, पोलीस हेड कॉन्स्टेबल अकराशे नव्वद मुजावर व cyber crime police head constable सहाशे एक प्रकाश गायकवाड व police constable Gaikwad zone office यांनी अथक परिश्रम घेऊन तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे सदर बाजार पोलीस ठाणे येथील गहाळ नोंद असलेले एकूण चार लाख सोळा हजार रुपयाचे एकूण चोवीस मोबाईल जप्त केल्याची माहिती पोलिसांनी दिली.
सदर बाजार पोलीस स्टेशनकडील शहरामध्ये अनेक ठिकाणी आपल्या इथं बाजार भरत असतो, तसेच वेगवेगळ्या कामाकरिता खेडेगावातून नागरिक येत असतात. अशा नागरिकांचे बरेचसे मोबाईल हे कुठं गाडी चालवताना किंवा चालत जाताना पडले जातात किंवा गहाळ होतात. असे मोबाईल माननीय पोलीस आयुक्त सो राजकुमार सर यांच्या आदेशान्वये जे मिसिंग झालेले मोबाईल आहेत त्यांचे आम्ही सायबरच्या कार्यालयाकडनं माहिती घेऊन सदरचे मोबाईल आम्ही प्राप्त केलेले आहेत. असे मोबाईल जवळजवळ एक ला चार लाख सोळा हजारचे मोबाईल आम्ही एकूण चोवीस मोबाईल आज रोजी मिसिंग झालेले आपल्या पोलीस स्टेशनला सर्व नागरिकांना बोलावून घेऊन त्यांना आज रोजी वाटप केलेले आहे.